हे तूप आहे. हे नाचणीचं पीठ मी 1 चमचा घेतोय. ह्या पिठात त्याच मापानं मी दूध घेतोय, 1.5 पट. सगळ्या ह्याच्या उरड्या अशा फोडून घ्यायच्या आणि हे 15 मिनिटासाठी रेस्ट करायला टाकायचं, भिजवून ठेवायचे 15 मिनिट. ड्रायफ्रूटची पावडर पण मी ह्यात मिक्स करून घेतलेली आहे. दूध, ड्रायफ्रूटची पावडर आणि हे नाचणीचं पीठ. ड्रायफ्रूट तुम्हाला तुमच्या जेवढं तुम्हाला आवडेल तेवढं तुम्ही घालू शकता. एक वाटला अर्धी वाटी, पाव वाटी, जसं तुम्हाला आवडेल तसं. हे तुपात असं सगळं हे आता हे सगळं चांगलं भाजून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं.
हे असं सगळं आपण ते दूध घातलेलं आहे, ते दूध सगळं ह्यात पूर्णपणे असं हे असं आटवून घ्यायचं. मी मिक्सरला का नाही ड्रायफ्रूट लावलं त्यातच का नाही परत आणि आता हे पीठ बारीक करून घेतलं वेलचीसह. तुम्हाला आणि काय ड्रायफ्रूट्स घालायचे असेल तर पण तुम्ही तुमच्या इच्छेनुसार घालू शकता. हे असं पूर्ण हे बघा, हे असं हे शिजलं म्हणायचं, कारण हे आता भांड्याला हे डकत नाही आहे. तर आता हे दुसऱ्या भांड्यात आहे का, दुसऱ्या भांड्यात आपण हे काढून घ्यायचं. आता मी ह्या गुळाची का नाही कच्ची चाचणी, फक्त चिकट व्हायला पाहिजे फक्त ही चाचणी करून घेणार आहे. आणि मग त्यात ते हे जे आपण ह्या हे तुपाचं हे मिश्रण तयार केलं आहे हे सगळं त्यात घालून घ्यायचं. ह्याच कढईतलं मी मिश्रण ह्या ताटात मी ट्रान्सफर करून घेतले. आपण ह्याच्या वड्या किंवा लाडू काय पण करू शकतो बरं का. मग ते ऑटोमॅटिक त्याला तूप लागतेच ते. हे असं पाणी ठेवले मी चाचणीसाठी. आणि गुळ ज्याच्या त्याच्या आपल्या आपल्या आवडीप्रमाणे आहे बरं का. हे साखर पण घालून होऊ शकते, पण साखरेला कसं आरोग्य दृष्टीने जरा गुळ बरा असतोय, नंतर मी सगळ्यात गुळच वापरते. हे तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा तुम्हाला कसं वाटली ही माझी रेसिपी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. नाचणीचं पीठ मी समजा एक वाटी घेतला असेल, दूध त्याला 1.5 वाटी लागते. त्यात ते 20-25 मिनिटासाठी रेस्ट करायचं. ते अर्धा तास पण करू शकतो आपण, 20 मिनिटापुढे 30 मिनटं, 20 आणि 30 मिनिटाच्या मध्ये कधी पण तुम्ही ते रेस्ट करू शकता. ते झालं की मग आता मी त्यात काय घातले, ड्रायफ्रूटची पावडर करून घातल्या. आणि आता गुळाला चाचणी येऊ द्यायची छानपैकी. त्यात हे सगळं पीठ एकजीव मेल्ट करायचं आणि तुम्ही छोटे छोटे लाडू करा किंवा थापून वड्या करा, तुमच्या इच्छेचा प्रश्न आहे तो. या पद्धतीने आता करून बघा आणि मला नक्कीच कळवा. धन्यवाद.